बीड प्रकरणात आम्हा कलाकारांचा संबंध काय आहे? आमदार सुरेश धस इव्हेंट मॅनेजमेंट कसा करावा वगैरे ते बोलले. मग असे बोलताना केवळ महिला कलाकारांचीच नावे का घेतात? परळीमधील कार्यक्रमाला कधीच पुरुष कलाकार गेले नाहीत का? मग त्यांनी त्यांची नावे का घेतली नाहीत? बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता वेगळेच वळण येऊ लागले आहे. आमदार सुरेश धस यांनी मराठी चित्रपट कलाकार प्राजक्ता माळी यांच्याबाबतीत वक्तव्य केलं होतं. त्याला उत्तर देण्यासाठी प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर या प्रकारामुळे निर्माण झालेला ताण होता. माध्यमांद्वारे सुरू असलेल्या खोट्या बातम्यांमुळे निर्माण झालेले भय होते. त्यांनी आता मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार सुरेश धस यांच्याविरोधात महिला आयोगाकडे तक्रार केली आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याचं ठरवलं आहे. सोबतच कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार सुरेश धस यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध मी करते. सुरेश धस यांनी सांगितलेली गोष्ट खोटी आहे. एक व्यक्ती रागाच्या भरात काहीतरी बडबड करतो. त्यावर माध्यमे हजारो व्हिडिओ करतात. महिलांची अब्रू निघते. सर्वांचे मनोरंजन होते. गेल्या दीड महिन्यांपासून हा प्रकार चालत आहे. परंतु मी दुर्लक्ष करत राहिले. शांत बसणे हा पर्याय स्वीकारला. आता माझा सुरेश धस यांना एक बेसिक प्रश्न आहे. तुम्ही राजकारणी आहात, आम्ही कलाकार आहोत. तुम्ही दुसऱ्या राजकारण्यांवर टीका करता. तुमचे जे काही चालते आहे ते तुम्हाला लखलाभ. परंतु या सर्व प्रकरणात तुम्ही कलाकारांना का खेचता? बीड प्रकरणात बोलताना प्राजक्ता माळी म्हणाल्या, या प्रकरणात आम्हा कलाकारांचा काय संबंध आहे? आमदार सुरेश धस इव्हेंट मॅनेजमेंट कसा करावा वगैरे ते बोलले. मग असे बोलताना केवळ महिला कलाकारांचीच नावे का घेतात? परळीमधील कार्यक्रमांना कधी पुरुष कलाकार गेले नाहीत का? मग त्यांची नावे का घेत नाहीत? महिला कलाकार छोट्या कुटुंबातून येऊन संघर्ष करतात, पुढे येतात आणि तुम्ही असे बोलून त्यांचे नाव बदनाम करत आहात, असा आरोप त्यांनी केला होता. प्राजक्ता माळी यांनी सुरेश धस यांच्या वक्तव्याच्या निमित्ताने समस्त कलाकारांच्या भावना मांडल्या. त्या म्हणाल्या, तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी फिल्म क्षेत्रातील महिलांच्या नावाचा गैरवापर करणे बंद करावे. त्यांची महिला कलाकारांचे नाव घेणे शोभत नाही. मराठीतील राजकारण्यांना हे शोभत नाही. ही निंदनीय बाब आहे, असे प्राजक्ता माळी म्हणाल्या होत्या.
तर या प्रकरणी तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर तुम्हाला प्राजक्ता माळी आवडतात का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर धन्यवाद.